रामेश्वर फाटा ते भाग वडबारी घाट या राष्ट्रीय महामार्गाच्या कामास 3 दिवसांपूर्वी पोलीस बंदोबस्तात कामाला सुरुवात झाली असताना शेतकऱ्यांनी आज शुक्रवार दिनांक 16 रोजी सकाळी 9 वाजता ट्रॅक्टर व बैलगाड्या रस्त्यावरती उभ्या करून रास्ता रोको करत काम बंद पाडले. यामुळे काही वेळ वाहतूक सेवा ठप्प झाली होती. आंदोलनस्थळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी यांनी मध्यस्थी करून येत्या 2 दिवसात पालकमंत्री व जिल्हाधिकारी यांच्या समवेत शेतकरी व संबंधित अधिकारी यांची एकत्रित बैठक घेऊन मार्ग काढण्याचे ठोस आश्वासन दिल्याने शेतकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. जोपर्यंत यावर तोडगा निघत नाही तोपर्यंत काम बंद ठेवण्याच्या सूचना देखील ठेकेदार व अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. दरम्यान गेल्या अनेक दिवसांपासून या महामार्गावरील रस्त्याचे काम रेंगाळत पडल्याने वाहनधारकांनी तीव्र संताप व्यक्त केला. विंचूर प्रकाशा राष्ट्रीय महामार्गाचे द्विगती रस्त्याचे काम सुरू असून 8 किलोमीटरचे एकरी काम पूर्ण झाले, परंतु शेतकऱ्यांच्या जमिनीत जोपर्यंत भूसंपादन होत नाही तोपर्यंत कामाला विरोध करण्यात येईल असे शेतकऱ्यांनी सांगितले. यावेळी भावडबारी ते रामेश्वर फाटाच्या 7 किलोमीटर अंतरात नुकसानग्रस्त शेतकरी एकत्र येऊन मोठे आंदोलन छेडण्यात येईल. यावेळी संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, जिल्हा उपप्रमुख देवा वाघ, मराठा विद्या प्रसारकचे संचालक विजय पगार, सुनील पाटील, शांताराम ठाकरे, भाऊ तालुका प्रमुख दीपक निकम आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सोपान सोनवणे, लोहनेर, देवळा.
देवळा ते भावडबारी विंचूर प्रकाशा महामार्ग राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 752 जीच्या कामासंदर्भात जसे काही शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, त्या आंदोलनाच्या बाबतीत 3 दिवसापूर्वी राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी एक पत्र दिलं होतं आश्वासन म्हणून की बा आम्ही या रस्त्याच्या काम झाल्यानंतर बाकीच्या बाधित शेतकऱ्यांना त्यांचं कम्पेन्सेशन देऊ किंवा त्यांच्या शेती ज्यांची शेती जाईल त्यांचा मोबदला देऊ, अशा आशयाचं त्यांनी पत्र दिलं होतं. परंतु शेतकऱ्यांमध्ये एकमत झालं नाही. काही शेतकऱ्यांचं म्हणणं नंतर ही नॅशनल हायवेचे अधिकारी लोक किंवा कोणी राहणार नाही कोणी आणि हे काही नंतर होणार नाही, त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांमध्ये उद्रेक झाला बाकीच्या शेतकऱ्यांमध्ये आणि त्यांनी काल दिनांक 15 ऑगस्ट रोजीच आंदोलनाचं हत्यार उपसलं होतं. परंतु काल 15 ऑगस्ट असल्यामुळे आणि पोलीस डिपार्टमेंटशी थोडीशी चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की आज तुम्हाला काही करता येणार नाही. त्याच्यामुळं आज लोकांनी दिनांक 16 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 752वरती भावडबारी घाटाच्या बाजूला तिथे कापशी फाट्याजवळ BR Goyal कंपनीच्या प्लॅनच्या बाजूला तिथे आंदोलन केलं आणि त्या ठिकाणी एक आमची जी संघर्ष समिती स्थापन केलेली आहे, तर त्या संघर्ष समितीचे अध्यक्ष आदरणीय देवा भाऊ वाघ, तसेच बाकीचे सगळे समितीचे पदाधिकारी आणि बाधित शेतकरी जवळजवळ म्हणजे गुंजाळवाडी, रामेश्वर, सुभाषनगर, कापशी, भावडे, तसेच भावडबारी घाटाच्या पलीकडे तिकडे तांगडी असेल, खेलदरी, नंतर आसरखेडे, त्याच्यानंतर देनेवाडी, मत्तेवाडी, मंगरूळपासून काही शेतकरी जे बाधित शेतकरी आहेत तर ते शेतकरी आलेले होते आणि सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी आंदोलन केल्यानंतर या ठिकाणी आदरणीय शिवसेनेचे जिल्हा उपजिल्हा प्रमुख संतरामभाऊ ठाकरे, त्याच्यानंतर जे आपले त्यांचे शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी हे आले, त्यांनी यांना बोलवलं आणि आदरणीय चौधरी साहेबांनी या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांची बाजू ऐकून घेतली. अधिकारी आलेले होते, अधिकाऱ्यांची बाजू ऐकून घेतली आणि या ठिकाणी त्यांनी एक तोडगा म्हणून एक या विषयावरती कायमस्वरूपी तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं. त्याच्यात त्यांनी एवढ्या 2-3 दिवसामध्ये आदरणीय कलेक्टर साहेबांशी मीटिंग लावून आणि पालकमंत्री आणि कलेक्टर साहेब यांच्याशी मीटिंग लावल्यानंतर त्या मीटिंगमध्ये काहीतरी साधक बाधक चर्चा करून तोडगा काढू, अन्यथा त्याच्यात जर तोडगा निघाला नाही तर त्यांनी एक आश्वासन दिलं की मी तुमच्या मुख्यमंत्री साहेबांशी लावून मीटिंग लावून आमच्या वरच्या लेवलने या विषयावरती कायमस्वरूपी तोडगा काढेल. तर या ठिकाणी आदरणीय चौधरी साहेबांनी सांगितलं की येत्या 2-3 दिवसात पालकमंत्री आणि कलेक्टर साहेबांशी मीटिंग लावून या विषयावरती तोडगा काढण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्यात जर समजा तोडगा निघाला नाही तर आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या दालनात याविषयी तोडगा काढण्यासंबंधी बैठक घेतली जाईल आणि त्या बैठकीत तोडगा काढून या विषयावरती कायमस्वरूपी निर्णय देण्यात येईल. तसेच जोपर्यंत तोडगा निघत नाही आणि आमच्या जमिनींचं भूसंपादन होत नाही तोपर्यंत आम्ही काम होऊ देणार नाही, याही भूमिकेवरती सर्व आंदोलक शेतकरी आज ठाम राहिले आहेत.